Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तसेच अन्य गैरप्रकाराचा उल्लेख करण्यात येऊन गैरव्यवहार, भ्रष्टाचार, फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत असा अहवाल दिला आहे. अहवालाच्या अनुषंगाने शासनाने 3 ऑगस्ट 2021 रोजी महात्मा फुले योजनेतून सदर हॉस्पिटल कायमस्वरूपी निलंबित केले व मंजूर प्रस्तावाचे अनुदान बंद करून नवीन प्रस्ताव जमा करून घेऊ नये असा निर्णय देण्यात आला. शासनाने 12 ऑगस्ट 21 रोजी उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून 17 ऑगस्ट 21 रोजी पुनश्च रुग्णालयाला भेट देऊन अहवाल सादर केला. त्यामध्ये 825 बनावट ABG report 2,47,70,000 रुपयांचे बनवल्याचे निदर्शनाला आले. सदर ABG report doctor Pachkawade या ज्यांनी सन 15 रोजी संस्थेचा राजीनामा दिला होता त्यांच्या बनावट बोगस सह्याचे असल्याचे निष्पन्न झाले. डॉक्टर कुंभार यांनी सदर रुग्णालयात आपण कार्यरत नसून आपली खोटी सही, बनावट शिक्का वापरला असंच लिहून दिलं. प्रयोगशाळा बंद असल्याचे, डॉक्टर इतर तांत्रिक कर्मचारी उपलब्ध नसल्याचे, कोणताही रुग्ण नसल्याचे नमूद करून संस्थेची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली. अध्यक्ष महोदय, इथपर्यंत हे थांबत नाहीत. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने यांची मुदत संपलेली असताना संस्थेचे अध्यक्ष सचिव यांच्या सहीचे बँक ऑफ इंडिया शाखा दहिवडीचे नवीन खातं उघडलं, खाते नंबर आहे. नंतर आमचे महाविकास आघाडीचे सरकार गेल्यावर मग राजकीय दबाव आला, शासनाने ते सगळं थांबवलं. 67,62,000 रुपयाचं अनुदान त्या खात्यात वर्ग करून रक्कम परस्पर काढून घेण्यात आली. मैताच्या ताळूवरचे लोणी खायचा प्रकार काय असतो हे या उदाहरणातून दिसतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अशी घोषणा केली होती की हे सरकार राज्यातील गोरगरिबांसाठी, मोलमजुरांसाठी, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी काम करेल. हे सगळे राहिलं बाजूलाच, पण आपलं सरकार इतकं गतिमान आहे की त्यांनी मृत व्यक्तींचे देखील उपचार करण्याचे व त्यांना बरे करण्याचे कौशल्य साधलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हे सरकार सध्या कौशल्य विकासावर जास्त भर देत आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की कौशल्य विकासासाठी एखादी समिती नेमावी आणि त्या समितीवर मृत व्यक्तीवर उपचार करण्याचे कौशल्य असलेल्या तुमच्या या सहकार्याला त्याचा अध्यक्ष म्हणून कमिटीला नेमा. अध्यक्ष महोदय, हा प्रकार अतिशय गंभीर आहे. मृत व्यक्तीच्या नावानं पैसे खाल्ले जातात आणि सरकार त्याकडे टाळत नाही. का नाही? तर तुमच्या सत्तारूढ पक्षाचा सदस्य आहे, तुमच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाचा सदस्य आहे, त्यामुळं त्या व्यक्तीला आधार सपोर्ट करण्याचं काम अध्यक्ष महोदय देतोय.
आणि अध्यक्ष महोदय, माझी आपणाला खरं म्हणजे विनंती आहे, खरंच अध्यक्ष महोदय, शेवटी काय सरकार येतात आणि जातात, आमदार येतात पडतात, परत नवीन येतात, काय प्रॉब्लेम नाही. पण सिस्टीममध्ये अध्यक्ष महोदय मेलेल्या माणसाच्या नावाने पैसे खाण्याचं धाडस ज्यांनी केलं त्यांच्यावर तुमच्या पक्षाचा सदस्य आहे, मी नाव मुद्दामून घेत नाही कारण सगळ्यांना सभागृहाला कळलेलं आहे. त्यामुळे माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे मुख्यमंत्र्यांना आणि आरोग्यमंत्री तर चर्चेलाच आलेले नाहीत, त्यामुळे अध्यक्ष महोदय ते आता ऐकतील कधी आणि कधी ऍक्शन होतील तोपर्यंत असं आहे अध्यक्ष महोदय, चांगल्या माणसांचं, चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायचं असतं. काही उद्योग करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायला मला बरीच कामं आहेत दुसरी. आणि अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी तात्काळ यांच्यावर ऍक्शन करावी. आणि तुमचा फारच आग्रह असेल तर या गोरे साहेबांनीच हा उद्योग केलाय, त्यांच्यावर लवकरात लवकर ऍक्शन करावी अशी आमची विनंती आहे.
काय हरकत नाही, होऊ द्या ना.
सदस्यांनी आपल्या विद्वत्तेमध्ये भर पाडलेली आहे सभागृहाच्या. माझी विनंती सभागृहाच्या माध्यमातून मंत्री महोदयांना आहे, चौकशी समितीचा अध्यक्षच त्यांना नेमा, चौकशी त्यांच्या अध्यक्षतेखाली होऊ द्या. आणि असं अडून इकडून तिकडून बोलण्यापेक्षा एवढ्या मोठ्या ज्येष्ठ सदस्यांनी थोडी वस्तुस्थितीची माहिती घेतली असती आणि मग सभागृहामध्ये आपण बोलला असता तर मला आता अधिकच आनंद झाला असता. पण या चौकशी समितीचा अध्यक्ष आदरणीय ज्या सदस्यांनी हे मत मांडलंय, ज्यांनी एवढा मोठा उपद्व्याप मांडलेला आहे, त्या कदाचित सदस्यांना या कॉलेजची आणि ज्यांनी माहिती दिली त्यांचा इतिहास माहिती नसावा बहुतेक, कदाचित त्यांच्या उद्योगावर पण आणखी या सभागृहात उजेड टाकला असता तर बरं पडलं असतं. ही माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे. माझी मंत्री महोदयांना ही विनंती राहील की याची चौकशी झाली पाहिजे आणि हे उद्योग सगळे केलेले आहेत म्हणून सांगतात, यांच्या उद्योगासंदर्भात आपण नंतर बोलू, पण या समितीचं अध्यक्ष, चौकशी समितीचा अध्यक्ष पाटील साहेबांना नेमा आणि पाटील साहेबांचा जो अहवाल येईल त्यानुसार कारवाई करा.